तुळजापूरच्या आई भवानीच्या आशीर्वादाची कवड्यांची माळ आणि शिवछत्रपतींचा आशीर्वाद आणि सोबत लाखो करोडो मराठ्यांची साथ घेऊन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांची आरक्षणवारी काढली आहे. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईच्या दिशेनं लाखोंच्या संख्येनं मराठा समाज आता आरक्षणाची आरपारची लढाई लढण्यासाठी शांततेत कूच करतोय. गेल्या चाळीस वर्षांपासून राज्यकर्त्यांच्या फसवणुकीला बळी पडलेला समाज आता मात्र आरक्षणाचं दान आपल्या पदरात पाडून घेणारच या भावनेनं मार्गस्थ झालेला दिसतोय.
बोला, दोघेही बोला थोडं.
काही नाही मॅडम, आमच्या नाथा पंथायला ते आरक्षण मिळावं याच्यासाठी आले नाहीत. आमची छाती भरून आली, काही बोलायचं असं सुधरत नाही आम्हाला.
आम्ही आमचं जीवन या असं मरण्यापेक्षा या नाताचं काही होण्याकरता आम्ही उपोषणसुद्धा स्मशानभूमीमध्ये केलं होतं. आता त्याच्यावर बी काही अजून झालं नाही, त्यामुळं आम्ही आता मुंबईकडचे निघालो. तर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही हे आम्ही आमच्या कुटुंबाला सांगून आलेलो.
दादा, काय सांगाल, कुठून आलाय आणि अ, आता तुम्ही नाश्ता करताय, हे स्वतः बनवलेलं आहे किंवा तुम्ही अ, सामान काय घेऊ- काय काय घेऊन आलेला आहात, काय सांगाल याबद्दल?
ताई, आम्ही कुरुंदा तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथून आलोय. जवळपास पाचशे ते सहाशे किलोमीटर अंतर पार करत आम्ही आलोय. तुम्ही बघताय रोडवरती आमचा एक आयसर उभा आहे आणि रोडवरती आम्ही आमचा स्वयंपाक स्वतः बनवून आम्ही खात आहोत. रोडवरती आम्ही आंघोळी करत आहोत. आम्हाला जमेल तसं थंड पाणी मिळेल तर एवढ्या थंडीतही आम्ही थंड पाण्याने आंघोळ करतो. स्वतःचे कपडे आम्ही स्वतः धुतो. आणि तुम्ही पाहत आहात इथं आजोबा आहेत दोन, वय वर्ष अठ्याहत्तर ते ऐंशी यांचं वय आहे, यांना पंतू झालेत पंतू. पण सरकारच्या या गांभीर्यानं मराठा आरक्षणाकडे न पाहण्यामुळं आमच्या आज्याच्या वयापेक्षाही मोठ्या वयातली ही माणसं आता ही उतार वयात आहेत. खरं पाहिलं तर यांनी आराम करायचं यांचं वय आहे, पण ऐंशीव्या वर्षी आपल्या नाताला पंताला आरक्षणाचा लाभ मिळावा आणि खऱ्या अर्थानं त्याला जीवनदान मिळावं यासाठी हे वयोवृद्ध मंडळी सहाशे किलोमीटरचं अंतर पार करून आपली सगळी कामं धामं, आपले सगळे आजार विसरून समाजाच्या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकारला कुठेतरी या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. या महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज हा शेतकरी आहे आणि जगाला अन्न पुरवण्याचं काम आम्ही शेतकरी करतो. आज आमच्या बळीराजाच्या लेकराला जर मरणाच्या दारात सरकार ठेवत असेल तर ही व्यवस्था आमची नाही, हे स्वातंत्र्य आमचं आमच्यासाठी नाही, हे स्वातंत्र्य मुठभर लोकांसाठी आहे. आमच्या कष्टकऱ्यांच्या घामकऱ्यांच्या लेकरांना जर मरण्याची व्यवस्था इथं जर तयार केली जात असेल तर ही निश्चितच व्यवस्था आम्ही उचलून टाकल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत या महाराष्ट्रातल्या सरसगट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळून ओबीसीचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई आम्ही कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही. भलेही सरकारने इथं मिलिटरी जरी बोलवली, एक गोष्ट लक्षात घ्या, एकीकडे आमचा बाप हातात नांगर घेऊन कधी सापावर पाय पडेल, कधी विषावर पाय पडेल, कधी काट्यावर पाय पडेल याचा विचार न करता शेती पिकवतो, जगाला जगवतो, दुसरीकडे आमचा तरुण भाऊ या देशाच्या सीमेचं संरक्षण करतो. आम्ही संरक्षण करती जमात आहेत, आम्ही अन्नदाती जमात आहेत. आम्हाला जर संपविण्याचा डाव सरकार करणार असेल तर निश्चितच आम्ही तेवढे कठोर आहोत. आम्ही इथून न्याय मिळाल्याशिवाय परत जाणार नाही. अजित पवार आणि फडणवीस जर म्हणत असतील की अशा फालतू विषयावर आम्ही उत्तर देत नाही, तर त्यांना आम्हाला सांगायचंय आम्ही माणसं आहोत. गेल्या पाच सहा हजार वर्षापासून या मातीचं संरक्षण करणारे आम्ही माणसं आहोत आणि पाच सहा हजार वर्षापासून या जगाला अन्नधान्य पुरवणारे आम्ही माणसं आहोत. अरे आम्ही कशाचाही विचार न करता मातीमध्ये लाख रुपये टाकतो, उद्या त्याचे दोन लाख होतील, दहा रुपये होतील का दहा पैसे होतील, निसर्ग कोपेल का, कशाचाही विचार न करता आमचा जीव मुठीत घेऊन रात्री एक एक वाजता पिकं आम्ही भिजवतो का तर जगाला अन्न मिळालं पाहिजे. आम्ही जगाचा विचार करतो. जगाच्या पोशिंद्याला जर पोशिंद्याच्या प्रश्नावर जर तुम्हाला हा प्रश्न जर तुम्हाला फालतू वाटत असेल आणि याच्यावर जर तुम्हाला उत्तर द्यायचं नसेल तर निश्चितच तुमची लायकी या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची नाही आणि तुम्ही सर्वसामान्याचे प्रतिनिधी नाहीत. तुम्ही अंबानी अदानी यांचे दलाल आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी नाहीत, हे तुम्हाला आम्हाला ठणकावून सांगायचे. आणि मराठा मरेल पण हटणार नाही, त्याला मराठा म्हणतात. इतिहासाने आमची व्याख्या केलेली आहे. फडणवीस, आम्हाला इझी गोईंग मध्ये घेऊ नका. आम्ही मराठे आहोत. पाचशे मावळ्यांनी मुघलांना सळोकी पळो करून सोडलं. आमच्या संताजी धनाजींना जर मुघलांच्या घोड्यांनी पाण्यात पाहिलं तर त्यांना संताजी धनाजी दिसायचे, त्यांना झोप यायची नाही. हा इतिहास फडणवीस, अजित पवार आणि शिंदेनी विसरू नये. अजित पवार पवार परवा म्हणाले, तुम्ही हट्ट करू नका, या तारखेला आरक्षण द्या आणि त्या तारखेला आरक्षण द्या असं म्हणू नका आणि मुंबईत याचे हट्ट करू नका, असा इशारा तुम्ही आम्हाला देता. दादा, तुम्ही किती मोठे असलात तर तुम्ही तुमच्या घरी आहेत. तुम्ही ज्या चुलत्यांनी तुम्हाला बोटाला धरून राजकारणात आणलं त्या चुलत्याशी तुम्ही बेईमानी केलीत. समाजाला तुम्ही काय नाही देणार आहात. मागच्या सत्तर वर्षापासून आम्ही कुणबी आहोत, आम्ही ओबीसी आहोत हे माहीत असताना देखील जाणून बुजून तुमच्याच घराण्याने आमच्यावरती अन्याय केलाय.
आतापासून थंडीमध्ये उघड्यावर आहेत. आता यांना फार थंडी वाजाली म्हणून थोडी शेकोटी करून पण दिली यांना.
काय सांगाल दादा, कुठून आलायत?
आम्ही परभणीवरून आलो, परभणी जिल्हा आमचा, जिंतूर तालुका.
आता पुढची दिशा काय असणार आहे आणि कसं मार्गक्रमण चालू आहे, पूर्ण आतापर्यंतचा प्रवास कसा झाला आणि मनोज दादांबद्दल काय सांगाल?
मनोज दादा हे आमचे दिशा आता ठरवणार आहेत, म्हणजे आम्हाला मुंबईला काय आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत. इथून पुण्यातून आज निघणार आहोत. लेकरं बाळ येते, आम्ही म्हातारे माणसं सोबत बघावू शकता तुम्ही. आम्ही सगळा परिवार आमचा आज आम्ही उघड्यावर घेऊन आलेलो आहोत. आम्ही मुंबईमध्ये ठाम राहणार आहेत. आमचा जीव गेला तरी आम्ही माघार धरणार नाही.
आम्ही औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे ताई.
आम्हाला असं वाटतंय की आंतरवलीपर्यंत आजपर्यंत मुंबई पाचव्या मुक्कामापर्यंत कुठेही सरकार आमच्या आंदोलनाला गालबोट लागलेलं नाही. आता आम्हाला एकच भीती सरकार निर्माण करते की मुंबईमध्ये गेल्यावर काही समाजकंटक, सरकारचेच काही समाजकंटक जरा जरी जरी धक्का लागला आमच्या आंदोलकाला तर याचे तिन्ही मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि बाकी जे लोक आहेत त्यांनी जर त्यांच्यावर संपूर्ण आमच्या आंदोलनाचं खापर फोडल्या जाईल. कुठेही राहू, खाऱ्या पाण्याने आंघोळ करू आम्ही, पण आरक्षण घेतल्याशिवाय वापसच येणार नाही.
बाबा, वय काय तुमचं?
आमचं वय पंचावन्न वर्ष आहे. आम्ही औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यातून चारशे लोक आले, बाया, लेडीज, वाहनं आहेत, संपूर्ण व्यवस्था केली, गॅस हे संपूर्ण आम्ही आणलेलं आहे.
दिनांक वीस तारखेपासून आंतरवाली सराटी ते मुंबई हा गरजावंत आणि गरीब मराठ्याचा मुंबई वारी गेली सात महिन्यापासून सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो उपोषण, विविध आंदोलनं छेडली, त्याचाच हा एक भाग अंतिम टप्प्यामध्ये आला असून सरकार म्हणते वेळ द्या, वेळ द्या. आम्ही गेली सात महिने झाले मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली वेळ देत आहोत. या आंदोलनामध्ये आणखी किती वेळ पाहिजे? दोनशे समाज बांधवांनी आमच्या आत्महत्या केल्यात. आमचे आणखीन किती मुर्दे पडण्याची वाट सरकार पाहणार आहे? आता मराठ्याचा सहनशीलतेचा अंत सरकारनं पाहू नये, कारण चारशे वर्षाच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आम्हाला मराठ्याला निष्कलंक आणि निष् निपक्षपातीपणे आणि निस्वार्थपणे काम करणारा महायोद्धा आम्हाला सापडलेला आहे.
मराठा श्री संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची संघर्ष यात्रा आज पुणे या ठिकाणी मुक्कामी होती आणि या ठिकाणी लोहगाववासियांकडून मराठा बांधवांसाठी खूप सारी व्यवस्था केली आहे. सकाळीच त्यांनी आज एक गाडी बिस्किट आणि एक गाडी पाणी बॉटल या ठिकाणी वाटप केली. जरांगे पाटलांनी आपल्याला शब्द दिला होता की तुम्हाला गावापासून तर मुंबईपर्यंत माझा मराठा बांधव एक अन्नाचा कणी तुमच्या गाडीतून काढू देणार नाही, संपूर्ण व्यवस्था रस्त्याने तुमची होईल. त्याच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मराठा बांधवांनी जरांगे पाटलांचा शब्द खरा करून दाखवला आणि इतकी व्यवस्था केलेली आहे. खरंच मराठा समाज एक आदर्श समाज आहे आणि आपण आता मुंबईला जाणार आहोत, सर्व समोर घेऊन चाललेलो आहे. आपण जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत इथून हलणार नाही. आपण ठाम जरांगे पाटलांच्या पाठीशी आहोत आणि या लोहगाववासियांनी जे मराठा समाजाची सेवा केली त्याबद्दल सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो. आज या ठिकाणी जरांगे पाटलांना आपण या ठिकाणी सपोर्ट करण्यासाठी मराठा आरक्षणाचं मराठा मराठा आरक्षणासाठी आपण या ठिकाणी मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. श्री क्षेत्र लोहगाव यांच्या वतीनं या ठिकाणी पाण्याचं वाटप, त्याचप्रमाणे बिस्किट पुड्यांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आज समस्त मराठा बांधव बांधव मुंबई मुंबईकडे आपण या ठिकाणी कूच करत आहोत. सर्व मराठा बांधवांना बळ देण्यासाठी श्री क्षेत्र लोहगावच्या वतीने या ठिकाणी आपण सगळे जमलो. त्याचप्रमाणे जरांगे पाटलांचं जरांगे पाटलांना या ठिकाणी आपण बळ देत आहोत.
मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्या मराठा बांधवांना आव्हान केलेलं आहे, कुणी घरी बसू नये, झोपलेल्यांना जागा व्हा आणि मुंबईच्या दिशेने कूच करा. कोणताही मराठा घरी बसू नये. ही शेवटची लढाई आहे, अखेरची लढाई आहे. मनोज दादा म्हणतात आता नाही तर कधीच नाही. त्यामुळे कुणीही घरी बसू नये. सर्वांनी ह्या रॅलीमध्ये आणि या मोर्चामध्ये सामील व्हावे आणि मराठा आरक्षण या सरकारच्या जबड्यातून आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
एक मराठा.
तर आम्ही या ठिकाणी लोहगावातील पुणेवासीय या ठिकाणी या आमच्या मराठा बांधवांसाठी सकाळी पाण्याची बॉटल असेल, बिस्किट असेल, या ठिकाणी कोणताही मराठा बांधव अ, अन्न पाण्या वाचून वंचित राहू नये यासाठी आम्ही लोहगावातून या ठिकाणी पाणी वाटप असेल, बिस्किटचे बॉक्स असतील, चहा नाश्त्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांसाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी त्यांना प्रत्येक ठिकाणी, त्याचप्रमाणे जरांगे पाटलाचं जे धोरण आहे एकच मिशन मराठा आरक्षण, आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रकारचे आंदोलन थांबवणार नाही. आम्ही सर्व मराठा समाज त्या शब्दाला आणि जरांगे पाटलाच्या शब्दापुढे जाणार नाही. काही झालं तरी आरक्षण मिळवण्याशिवाय आम्ही या ठिकाणी आता थांबणार नाही.
आमच्या सर्व मराठा समाजासाठी आमच्या श्री क्षेत्र लोहगाव पुणे जिल्ह्यातील आमच्या गावातील सर्व मराठा बांधवांनी आमचा फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज पाणी आणि बिस्किटाचं वाटप आमच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि इथून पुढेही मुंबईपर्यंत जोपर्यंत मोर्चा चालू राहील, जोपर्यंत आंदोलन चालू राहील, तोपर्यंत आमच्या लोहगाववासियांतर्फे सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व बांधवांना आमचा पाठिंबा आणि आमची मदत ही शंभर टक्के राहील. आणि मी एकच म्हणतो, जरांगे पाटलांच्या आम्ही सर्वजण जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. फक्त एकच मिशन, मराठा आरक्षण. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा बांधव मुंबईतून हलणार नाही.
ही सरकार नाही तर कोणीही नाही. न्यायालय सुद्धा विचार करेल आजच्यामध्ये आणि मला पूर्ण आशा आहे की आजच मनोजदादाच्या प्रयत्नाला यश आलं तर आम्ही सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करू आणि मुख्यमंत्र्यांचे देखील आभार मानू. सर्व अ, त्यामध्ये योगदान असले ते मानू, पण आज दिलं तर कुठल्याही प्रकारे अंत पाहू नका.
तर आता आपण बघू शकतो की आपण वाघोलीमध्ये आहे आणि मराठ्यांचा उत्साह हा रात्रभर न झोपता देखील तेवढाच शिगेला पोहोचलेला आहे. आणि आमचं आता एकच ठरलंय, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईतून माघारी येणार नाही आहोत. तर मला समस्त महिला वर्गाला सुद्धा हे सांगायचंय की आपलाही उत्साह तेवढाच दिसायला पाहिजे आणि आपणही मुंबईमध्ये तेवढ्याच मोठ्या संख्येने दिसायला पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! आरक्षण आमच्या हक्काचं.